हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेतील 24वी कथा पाहतोय आपण. या कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. पिसीमा गोस्वामिनी आणि गोपेश्वर गोस्वामी यांची कथा आपण बघतोय. आता हा दुसरा भाग आपला चालू होतोय. आपण बघितलं की पिसीमा आता वृंदावनामध्ये राहून निताई गौरी यांची सेवा करू लागली. निताई आणि गौर हे बालस्वरूपात असल्यामुळं ती दोघंही तिचे बाळं होती आणि अत्यंत वात्सल्याने स्वतःच्या पोटच्या मुलांप्रमाणे ती त्यांचं लालनपालन करत होती. निताई गौर यांचंसुद्धा ह्या आपल्या आईवरती अतिशय प्रेम होतं. ह्याची एक घटना आपल्याला साक्ष देते की निताई आणि गौर यांचं आपल्या आईवरती किती प्रेम होतं. एक दिवस निताई आणि गौर यांच्यासाठी पिसीमा स्वयंपाक करत होती. त्याच वेळेला मासिक धर्माचं लक्षण तिला जाणवू लागलं, म्हणून हातातलं काम सोडून ती पटकन स्वयंपाकघरातनं बाहेर पडली आणि मंदिरासमोरच्या अंगणामध्ये बसून राहिली. तिथे बसून निताई आणि गौर यांच्याकडं ती एकटक पाहत होती. तिच्या डोळ्यामध्ये अश्रू दाटून आले. तिला वाईट याचं वाटत होतं की आज आपल्या हातचा स्वयंपाक आपण निताई आणि गौर यांना खायला घालू शकणार नाही. अशा प्रकारचं दुःख मनात दाटून आल्यामुळं तिचे डोळे मिटले गेले आणि त्या मिटलेल्या डोळ्यांसमोर जणू एक दिवा स्वप्न उभं राहिलं. निताई आणि गौर हे दोघं भाऊ मंदिरातून बाहेर पडले आणि तिच्याजवळ आले आणि तिला म्हणाले, आई दुःखी होऊ नकोस, तू आमची आई आहेस आणि आम्ही तुझी मुलं आहोत. मग याच्यामध्ये स्पर्श अस्पर्शाची काय भीती आहे? काही दोष नाही. तू स्नान कर आणि नेहमीसारखंच आम्हाला खायला दे. आम्हाला खूप भूक लागली आहे, त्याच्यामध्ये काहीही दोष नाही. उठ आता, रडू नको आणि आजपासून या रोगातून तुझी मुक्तता होईल, असं म्हणून ते अदृश्य झाले. पिसीमाची तंद्रा भंग पावली. तिने खरोखरीच उठून स्नान केलं आणि स्वयंपाक तयार करून या निताई गौरी यांना नैवेद्य दाखवला आणि खरोखरी त्या दिवसापासून पिसीमाची पाळी कायमसाठी बंद झाली. अशा प्रकारे आपल्या भक्ताला जराही दुःख झालेलं सहन होत नाही देवाला आणि भक्तांना सुद्धा एक दिवस सुद्धा कुठल्याही कारणाने देवाची सेवा करता आली नाही तर अतिशय दुःख होतं आणि या दुःखातनं देवच त्यांना सोडवतो. वृंदावन इथं आल्यानंतर आपल्या बालसुलभ स्वभावाप्रमाणे काही अत्यंत वेल्हाळ अशा लीला निताई आणि गौर हे करू लागले आणि या त्यांच्या लीला पाहून पिसीमाला आणि तिथल्या लोकांना अतिशय सुख होत असे. हे लहान असल्यामुळं त्यांना कायम कुठल्या ना कुठल्या तरी वस्तूची आवश्यकता भासत असे. कधी त्यांना खाऊ हवा असे तर कधी खेळणी हवी असत, कधी दागिने हवे असत तर कधी नवीन कपडे हवे असत. आणि ह्या सगळ्या वस्तूंसाठी कुणाजवळही लाडी खट्ट करायला त्यांना काही वाटत नसे. खरं तर हा भगवंत सर्वैश्वर्याचा धनी आहे, परंतु ह्या प्रेमाच्या राज्यात या भक्तांच्या प्रेमासमोर मात्र तो खरोखरी कंगाल भिकाऱ्यासारखा वागतो. या जगातल्या अत्यंत मौल्यवान वस्तू जरी त्याला कुणी दिल्या तरी त्याला त्याचं काहीच वाटत नाही, परंतु त्याच्या भक्तांनी दिलेली साधीसुधी गोष्टसुद्धा त्याला फार प्रिय असते. आणि अशा आपल्या प्रिय भक्तांकडे काहीतरी मागून आपला हट्ट पुरवून घेणं ही त्यांची बाललीला फार मनोहर असते. त्याच्या भंडारामध्ये खरं तर काहीही कमी नाही, परंतु मागच्या गोष्टीत जसं आपण बघितलं की श्रीकृष्ण म्हणतो की मी माझ्या भक्तांच्या राज्यात नेहमी कंगालच असतो, तसा हा सर्वेश्वर या भक्तांच्या समोर कंगाल होऊन एखाद्या भिकाऱ्यासारखा अगदी हात पसरून वस्तू मागून घेत असतो. निताई गौर यांच्याजवळ खडावा नव्हत्या. आता आईला जर खडावा घेऊन दे म्हटलं तर ती म्हणेल की खडावाचं काय करणार आहे तुम्ही, तुम्हाला कुठे काही यायचं जायचं आहे. ती काही खडावा घेऊन देणार नाही, कारण त्या खडावा घालून हे आपल्यापासून कुठे दूर गेले तर आपल्यापासून आपल्या मुलांनी जरा एक क्षणभरही दूर जाऊ नये अशीच तिची इच्छा असणार. म्हणून निताई गौर या पिसीमाला याबद्दल काहीच म्हणाले नाहीत, परंतु आपल्याला खडाऊ देऊ शकतील अशा योग्यतेची एखादी भक्ता किंवा एखादा भक्त याची ते वाट पाहत होते आणि श्रावण महिन्यामध्ये त्यांना आयतीच ही संधी मिळाली. सेरपूर बगुडा या प्रांतातल्या एका धनाढ्य अशा बंगाली परिवारातील एक महिला या वृंदावनामध्ये झोपाळ्यांचा जो उत्सव असतो तो पाहण्यासाठी म्हणून आली.
तिनं जे घर राहण्यासाठी घेतलं ते निताई गौर यांच्या मंदिराच्या जवळच्याच भागामध्ये चिडियाकुंज इथं होतं. तिथे आल्यानंतर एक दिवस तिसऱ्या प्रहरी थोडी थोडी हलकी वृष्टी होत होती. मंदिराच्या वरांड्यामध्ये बसून पिसीमा डाव्या हाताने या निताई गौर यांच्या पंख्याची दोरी, तो दोरीचा पंखा असतो ना, त्याची दोरी ओढून त्यांना वारं घालत होती आणि उजव्या हाताने जप करत होती. तेवढ्यात खूप जोरात पाऊस पडू लागला. जपाची आणि त्या पावसाच्या तालाची जणू एक लय निर्माण झाली आणि त्या तंद्रीमध्ये पिसीमाला असं दिसलं की त्या मंदिरातून पहिल्यांदा निताई बाहेर आला आणि अंगणामध्ये उतरून बाहेर जाऊ लागला. त्याच्या पाठोपाठ गौर पण आला. त्या दोघांना मंदिरातून खाली येऊन घराच्या बाहेर जाताना पाहून पिसीमा एकदम जोरात ओरडली, अरे निताई गौर, कुठे चाललाय असं भिजत भिजत, सर्दी होईल ना तुम्हाला. आणि आपल्याच आवाजामुळं ती तंद्रीतून जागी झाली. तिला वाटलं की आपण दिवस स्वप्न बघितलं, दिवा स्वप्न बघितलं, म्हणून ती पुन्हा पंख्याची दोरी ओढू लागली आणि जप करू लागली. हळूहळू पुन्हा तिला तंद्री लागली आणि या वेळेला तिला असं दिसलं की ह्या ज्या मगाशी बोललेल्या महाभाग्यवती महिला होत्या सिरपूर बगुडा येथील आणि ज्या चिडियाकुंजमध्ये राहिलेल्या होत्या त्यांच्या घराकडे हे निताई आणि गौर गेलेले या पिसीमाला त्या तंद्रेमध्ये दिसलं. आता इकडे काय झालं होतं तर त्या बाई आपल्या घरामध्ये नेमक्या त्यावेळेला झोपलेल्या होत्या. निताई आणि गौर हे गेले त्या घरात आणि जाऊन तिच्या डोक्यापाशी बसले. त्यांनी हाताने तिचं डोकं हलवलं आणि तिला म्हणाले, इथं काय झोपायसाठी आली आहेस का, उठ उठ. स्वप्नावस्थेमध्येच त्या बाई म्हणाल्या, तुम्ही कोण? तेव्हा ते म्हणाले की आमचं नाव निताई गौर आहे आणि आम्ही वनखंडी इथे राहणाऱ्या पिसीमाची मुलं आहोत. तुम्ही पिसीमाची मुलं? ते कसं काय? तेव्हा निताई गौर मोठ्या झटक्याने म्हणाले, गल्लीतले सगळे लोक आम्हाला पिसीमाची मुलंच म्हणतात. पाहिजे तर तू विचार कुणालाही. एवढंच कशाला, वृंदावनमधल्या सगळ्या लोकांना माहिती आहे की आम्ही त्यांची मुलं आहोत.
मग त्या महिलेने विचारलं, मग तुम्ही इथं कशासाठी आला आणि कसं काय आला? तेव्हा ते दोघं म्हणाले, आमच्याजवळ खडावाच नाही आहेत. बघ आमच्या पायाला किती घाण लागली आहे, असे पाय आमचे घाण होतात, तर तू आम्हाला खडावा घेऊन दे. असं म्हणून ते अचानक लुप्त झाले. ते लुप्त झाल्याबरोबर ती महिला झोपेतून खडबडून जागी झाली. या दोन बालकांचं रूप आणि त्यांचा तो लाडीक आवाज याची मोहिनी तिच्या मनावरती पडलेली होती. त्यानं तिचं हृदय व्यापून गेलेलं होतं. अचानक ते बालरूप नाहीसं झालं आणि झोपेतून जागे झाल्यावरती आपल्या खोलीत कुणीच नाही आहे असं तिला दिसलं. त्यामुळे ती खूप व्याकुळ झाली. आपल्याकडून एखादी काही मौल्यवान वस्तूच जणू कुणीतरी काढून नेली आहे असं दुःख तिला झालं. आणि त्या बालकांच्या रूपाचं आणि त्यांच्या त्या मोहिनीची आठवण करत तिला रडू येऊ लागलं. रडत रडतच ती घरातनं बाहेर पडली. अजूनही पाऊस पडतच होता, पण पावसातनं तशीच भिजत भिजत ती रस्त्यावरून या दोघांचं घर हुडकत चालू लागली. रस्त्यावर जाणारा येणारा जो कोणी दिसेल त्यांना ती विचारायची की पिसीमाचे बाळं निताई आणि गौर यांचं घर कुठं आहे? शेवटी एका महिलेने तिला त्या वनखंडीमधलं निताई आणि गौर यांचं मंदिर दाखवलं. त्या घराच्या दारातून त्या महिलेने प्रवेश केला. त्यावेळेला पिसीमा अजूनही पंखा ओढत होती डाव्या हाताने आणि उजव्या हाताने जप करत होती. अचानक आत आलेल्या त्या बाईंना पाहून तिला आश्चर्य वाटलं. त्या बाईंनी विचारलं, पिसीमाची बाळं निताई आणि गौर यांचंच हे घर आहे का? तेव्हा पिसीमा म्हणाली, होय माई, हेच पिसीमाचं म्हणजे निताई आणि गौर यांच्या आईचं घर आहे. पण आपण कोण आहात आणि तुम्ही रडताय का? तेव्हा ती बाई म्हणाली, तुमची दोन्ही मुलं कुठं आहेत? मला त्यांना पाहायचंय. आणि असं म्हणताना ती अतिशय कातर झालेली होती. पिसीमाने त्या महिलेला अत्यंत आदरपूर्वक घरात बोलवून बसवलं आणि मग तिच्यासाठी मंदिराचं दार उघडलं. आपण ज्यांना स्वप्नात पाहिलं तीच अत्यंत मोहक अशी स्वरूप सुंदर निताई गौर यांच्या मूर्ती त्या मंदिरामध्ये बघून त्या महिलेला प्रेमाश्रू दाटून आले. कंठ गदगद झाला, अंगावरती रोमांच उभे राहिले आणि तिला जणू भावसमाधी लागली.
तिचं शरीर थरथरत होतं, तिला ना काही बोलता येत होतं ना काही करता येत होतं. त्या भावावेशामध्ये तो भाव सहन होऊन शेवटी ती जमिनीवरती मूर्छित पडली. थोड्या वेळाने सावध झाल्यानंतर आपल्याला स्वतःला सावरून आणि अश्रू पुसत तिने पिसीमाला स्वप्नाचा सगळा वृत्तांत सांगितला. पिसीमाने सुद्धा तंद्रावस्थेमध्ये कसे निताई आणि गौर मंदिरातनं बाहेर पडले आणि पावसातनं भिजत भिजत तिच्या घरामध्ये गेलेले दिसले हे सांगितलं. दोघाही भक्त महिलांना या एकसारख्या अनुभवाचं खूपच आश्चर्य वाटलं. प्रेमाने त्यांचं मन भरून आलं आणि प्रेमाश्रूंनी डबडबलेल्या डोळ्यांनी त्या दोघींनी एकमेकींना मिठी मारली. त्यानंतर त्या भाग्यवती स्त्रीने खरोखरीच चांदीच्या खडावा बनवल्या आणि निताई आणि गौर यांच्या पायामध्ये चढवल्या आणि मग तिला कृतार्थ झाल्यासारखं वाटलं. अजूनही त्या मंदिरामध्ये त्या खडावा त्यांच्या नित्यपूजेमध्ये असतात. याच सेरपूर बगुडा येथील आणखीन एक महिला होती, प्रसन्नदासी नावाची. ती महिला वृंदावन येथेच राहत असे. एक दिवस निताई आणि गौर हे दोघं तिच्या स्वप्नामध्ये गेले. त्यांनी सगळे होते नव्हते तेवढे सगळे अलंकार घातलेले होते आणि अतिशय सुंदर वस्त्र परिधान केलेली होती. असं सजून धजून ते तिच्यासमोर उभे राहिले. त्या दोघांचं ते अत्यंत सुंदर रूप बघून ती महिला चकित झाली. त्या स्वप्नामध्येच आपले पाय तिला उचलून या दोघांनी दाखवले. त्या पायावरती सगळी ध्वज, वज्र, अंकुश इत्यादी सुचिन्ह होती. ते सुंदर आणि देखणे पाय बघून महिलेला भरून आलं आणि हे दोघं तिला म्हणाले, हे बघ, आमच्याजवळ सगळे दागिने आहेत, पण आमच्या पायात पैंजणच नाही आहेत, तर तू आम्हाला पैंजण बनवून दे. झोप झाली, निद्राभंग पावली आणि ती प्रसन्नदासी भानावर आली. नंतर ती पिसीमाकडे आली आणि प्रेमाश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी, गदगद कंठानी तिने सगळा वृत्तांत या पिसीमाला सांगितला. नंतर खरोखरीच सोन्याचे पैंजण बनवून तिने निताई आणि गौर यांच्या पायामध्ये घातले आणि स्वतःला धन्य समजू लागली.
अशा प्रकारे हे निताई आणि गौर लीला करत असत आणि कुणालाही भक्ता किंवा स्त्री किंवा पुरुष भक्तांना आपल्याला जे काय हवं असेल ते लहान मुलाच्या निरागस स्वभावाप्रमाणे निसंकोच मागत असत. आता पिसीमाच्या मदतीला एक बाबाजी येत असत. ते बाबाजी या निताई गौर यांच्यावरती भक्ती असलेले होते आणि निताई गौर यांना ते फार प्रिय होते असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण असं झालं की इतकी छान सेवा करत असून सुद्धा कशी कोण जाणे, पण बाबाजींच्या मनामध्ये कुवासना एक दिवस जागी झाली आणि त्या एका क्षणाच्या उर्मीमध्ये एका रात्री मंदिराचा दरवाजा उघडून त्यांनी निताई गौर यांचे सोन्याचे दागिने काढून घेतले आणि तो निघून गेला. त्या काळामध्ये त्या दागिन्यांची किंमत 500 रुपये होती. सकाळी उठून पिसीमाने मंदिराचा दरवाजा उघडला आणि तिच्या लक्षात आलं की श्रीविग्रहाच्या अंगावरती दागिनेच नाही आहेत. त्या सुंदर मूर्तींना सुंदर वस्त्रांनी आणि अलंकारांनी नटलेलं पाहायची सवय असलेल्या डोळ्यांना त्या मूर्ती एकदम ओक्याबोक्या वाटल्या आणि त्यांना तसं बघून पिसीमाला फार दुःख झालं. ती मनातल्या मनात म्हणू लागली, काय करावं, अरे कर्मा, आता कुणी नेले असतील दागिने आणि असं पापसुद्धा मनात येतं का लोकांच्या, असं पापकर्म कसं काय करतात लोक, असं म्हणून तिला फार दुःख झालं. परंतु स्वतःला सावरून नित्याची पूजा तिने केली आणि दुपारच्या विश्रांतीसाठी मंदिरासमोरच्या दालनात ती आडवी झाली. ती झोपली जरी होती तरी मनामध्ये चिंता होती आणि दागिने कुणी नेले असतील हाच विचार होता. झोपेमध्ये तिने आपल्या दोन्ही मुलांना म्हणजे गौर आणि निताई यांना विचारलं, अरे बोला ना रे, तुमचे दागिने कोण घेऊन गेलं सांगा ना मला. त्यावेळेला उत्तरादाखल हे निताई गौर म्हणाले, आई, तो वैष्णव फार दरिद्री आहे. आम्हा दोघा भावांना ना त्यांनी प्रेमाने खूप सेवा केली आणि खूप रबडी खायला घातली, म्हणून आम्ही ना त्याला आमचे दागिने देऊन टाकले. तू त्याला काही रागू नकोस बरं का. पिसीमा जागी झाली. आता काय करणार? आपल्या लाडक्या मुलांनी असं सांगितल्यावरती तिला सोडूनच द्यावं लागलं. पण हे इतके अलंकार आता ही कंगाल झालेली पिसीमा कुठून आणणार? आपलं एवढं मोठं ऐश्वर सोडून ती इथं या निताई गौर यांच्या सेवेसाठी कंगाल बनून राहिलेली होती आणि भिक्षेच्या अन्नावरती ती त्यांची सेवा करत असे. जे काय असे ते निताई गौरांग यांचंच होतं आणि त्यांच्याच आदेशांनी भक्तांनी दिलेलं असे. तिचं तर धन निताई गौरांग यांचं प्रेम आणि त्यांची सेवा हेच होतं, बाकी तिच्याजवळ काही नव्हतं. म्हणून ती हसून म्हणाली, ठीक आहे, तुमची वस्तू आहे, तुम्ही कुणाला द्या नाहीतर कुणा तुमच्याजवळ ठेवा, मला काय त्याचं. आणि हो, तुम्हाला जर पुन्हा इच्छा झाली, जरूरत वाटली तर तुम्ही काय पुन्हा कुणाकडेही जाल आणि मागून आणाल. ब्राह्मणीची मुलं आहात ना, तुम्हाला मागण्यात कसली आली आहे लाज. असं म्हणून तिने तो विषय सोडून दिला. हरिओम.